नमस्कार. बाभूळ बब्बूल या नावाने परिचित असलेला वृक्ष सबंध भारतात सापडतो. महाराष्ट्रात सर्वत्र आहे. कोकण भागात अधिक आहे. ब्रह्मदेश व श्रीलंका यामध्ये अधिक प्रमाणात दिसून येतो. याला मोठे काटे असतात, त्यामुळे त्याकडे बहुधा दुर्लक्ष झालं असावं. हा अत्यंत तुरट असा आहे आणि दीर्घायुषी आहे. बबूल सर्वत्र असूनही तो औषधोपचारासाठी सध्या काळात कमी वापरला जातो. उपलब्धता सहजपणे होऊ शकते. याशिवाय बाजारामध्ये बब्बूल असलेलं एक औषध म्हणजे बब्बुलारिष्ट होय. सर्वत्र उपलब्ध आहे. अगदी बब्बूल मिळणारच नसेल तर बब्बुलारिष्टाचा उपयोग निश्चितपणे होऊ शकतो. बबुलाचा डिंकही बाजारामध्ये उपलब्ध आहे. त्याचा उपयोग हिवाळ्यामध्ये जे लाडू केले जातात त्यामध्ये तो टाकलेला असतो, त्याचाही उपयोग करता येणं शक्य आहे. आयुर्वेद शास्त्रामध्ये अस्थि संधानकर म्हणून त्याचा उपयोग सांगितलेला आहे. ज्यायोगे हाडे बळकट होतात आणि त्याचबरोबर हाडे मोडली असतील तर ती लवकर भरून येतात. त्वचेच्या विकारातही या बबुलाचा उपयोग सांगितलेला आहे, त्यामुळे फायदा होऊ शकतो. रक्ताचे जुलाब होत असतील तर त्याच्यासाठी उपयुक्त औषध म्हणजे बबूल आहे. त्याचप्रमाणे रक्तप्रदर आणि श्वेतप्रदरासाठी त्याचा उपयोग सांगितलेला आहे. मूळव्याध ह्या रोगावर त्याचा उपयोग स्पष्ट केला आहे. वरील लक्षणावरून मूळव्याध रोगामध्ये जर रक्त जात असेल तर त्यावरही त्याचा चांगला परिणाम होऊ शकतो. प्रमेह, ज्याला व्यवहारामध्ये डायबिटीस असं म्हणतात, त्यामध्ये याचा उपयोग आयुर्वेदाने सांगून ठेवलेला आहे, परंतु त्याचा फार मोठ्या प्रमाणात उपयोग करण्यात येत नाही. पण निश्चितपणे त्याचा अधिक चांगला उपयोग होऊ शकतो हे निश्चित आहे. भारतीय तत्वज्ञानावर उभ्या असलेल्या ज्योतिषशास्त्रामध्ये याबद्दल माहिती वर्णन केलेली आहे. हा वृक्ष विशाखा नक्षत्राचा आराध्य वृक्ष म्हणून वर्णन केलेला आहे आणि त्याच्या संदर्भात ज्या राशी आहेत त्या तुला राशी आणि वृश्चिक राशी ह्या आहेत. वर वर्णन केलेली जी लक्षणं किंवा आजार आहेत त्या सर्वांच्यासाठी बब्बूल हा निश्चितपणे उपयुक्त आहे. कमी अधिक प्रमाणात व सगळ्यांनाच उपयोगी पडेल. तथापि ज्योतिषशास्त्राचा जर विचार केला तर ज्यांचा जन्म हा विशाखा नक्षत्रावर झालेला आहे त्यांना वरील लक्षणे असतील तर सर्वाधिक जास्त चांगला परिणाम संभवतो.
तुला आणि वृश्चिक ज्यांची राशी आहे त्यांनाही याचा इतरांच्या तुलनेने अधिक चांगला उपयोग संभवतो. म्हणून तुला आणि वृश्चिक आणि विशाखा नक्षत्राच्या संबंधात ज्या व्यक्ती असतील त्यांना वरील लक्षणासाठी किंवा व्याधीसाठी याचा उपयोग अधिक चांगला होणार. पानांचा रस किंवा चूर्ण सहजपणे उपलब्ध होऊ शकते. अन्यथा बाजारामध्ये बब्बुलारिष्ट उपलब्ध आहे. त्याचा उपयोग वरील सर्व ठिकाणी करताना सहजपणे शक्य आहे. आपल्याजवळ असलेल्या ह्या औषधी वनस्पतीचा उपयोग फारसा केला जात नाही. तथापि वरील सर्व विकारामध्ये त्याचा उपयोग केला असता आपल्याला आपल्याजवळ असलेले एक हमखास औषध उपलब्ध होऊ शकेल हे नक्की आहे. त्यामुळे या बबुलाकडे वेगळ्या दृष्टिकोनातून पाहण्याची आवश्यकता निर्माण झालेली आहे. धन्यवाद.